आता काय काय राहिलं मग शांताराम आपलं? हा, बाकी झाली का तयारी पूर्ण?
कुठं का गंगाराम, पूर्ण कुठं? अजून तर काहीच नाही झालं इथं. हा, हे एवढ्याशा कवटाभर काड्या दिसून राहिल्या फक्त. हे एवढ्याशा कवटाभर काड्यानं काय होळी होणार आहे का आपली? हा, आपल्याला आता एवढ्या मोठ्या काड्या पाहिजे. हा, तर मग काड्या आपण पहिलेच आणून ठेवायला पाहिजे. आज हिची ना आता आजचीच होळी. हा ना, आज आज भेटली सगळ्याले फुरसत, आज आले सगळे जमा झाले. मस्त एवढ्या दिवसाच्या हप्त्याभरापासून काड्या जमा करून ठेवल्या असत्या तर होळीच्या काड्या होऊन गेल्या असत्या पूर्ण. हा, आता एवढ्याशा काड्यात होते काय?
मग शांताराम काका मी तेच तर म्हणून राहिलो, हप्ताभर पासून मी आणि आम्ही दोघं तिघं घुमून राहिलो बा रोज काड्या मागाले. हा आवाज देऊन राहिलो सगळ्याले तर कोणीच नाही येऊन राहिलं आवाजासाठी. हा कोणीच नाही येत का होळी आहे का काही काड्या जमा करा लागन का काही. मग आता वक्तावर मग आता तसंच दडपडा होते. आता जेवढ्या झाल्या बा आमच्याकडून दोघा तिघाकडून तेवढ्या हप्ताभर आम्ही घरोघरी मागल्या काड्या. हा आता बाकीच्या कुठून आणत बसावं आता आम्ही.
अरे तुले नाही म्हणून राहिलो रे राहुल्या, ते बरोबर आहे. त्या हाकाही मारला होता 2-3 डाव. हा, पण कोणीच नाही आलं. पण आता आज आता आपल्याला दिवसभरात पूर्ण काड्या जमा करावं लागते. हा, हे एवढ्याशा काड्या काय, एवढ्याशा काड्याची तर होळी नाही बरोबर बनत बरोबर. हा, दोन होळ्या पाहिजे ना आपल्याला.
एक काम करा मग, हा शांताराम भाऊ, आपण काय करू, सरके सीधे सरके सरके चला आता जंगलात. हा, आपल्या गावाच्याच भोवताल जंगल आहे मस्त, त्याच्यातल्या जेवढ्या लागते तेवढ्या काड्या घेऊन यायच्या, ज्या ज्या लागते त्या त्या.
तसंच करावं लागते ना गंगाराम भाऊ. आता आता एखाद्याची बंडी पाय, हा बैल बंडी घेऊन घे आणि कुऱ्हाडी घेऊन घे, तिकडेच जायचं जंगलात. हा, जे लाकडं फाकडं भेटले तोडताड करून टाकून द्यायच्या गाडीत. हा, आपल्या बैलबंडीत, आणि काड्या घेऊन यायच्या. थोडेसे मोठे मोठे झोडपे, थोडेसे मोठे मोठे झोडपे राहीन तर रात्रभर तर पुरले पाहिजे उद्या सकाळपर्यंत. मग त्याच्यावर पाणी गरम करावं लागते ना मग अजून. एक काम करा मग आता, शांताराम भाऊ आणि गंगाराम भाऊ तुम्ही दोघांना तर जोडे ऐकल्या, तुमच्याजवळ बंडी आहे, माझ्याजवळ बैल आहे. हा, चला लेकाले मस्त आपण बैल बंडी घेऊन चाललो जाऊ जंगलात आणि करून घेऊ काड्या आणि घेऊन जाऊ फटोफटो आणि होळी बनवून ठेवून देऊ. हो हो, तसंच करावं लागते आता. आता पटापट जंगलात जाऊन काड्या आणावं लागते, होळी होळी करून ठेवा लागते. हा, संध्याकाळी 6, 6:30, 7 वाजता होळी पेटून द्यावं लागते, पूजापाती वगैरे करून.
चला मग शांताराम काका मी कुऱ्हाड गिराड घेऊन येतो. हा माझ्याजवळ दोन दोन कुऱ्हाडी आहे. आम्ही त्या दिवशी गेलो होतो जंगलात तर त्या दोन कुऱ्हाडी आहे घरी त्या ना, अजून दोघं तिघं तुम्ही घेऊन या घरून. हा आपापल्या घरून घेऊन या एक एक कुऱ्हाड आणि चला जंगलात करून घेऊ लेकाले आज काड्या पूर्णच पूर्ण.
हो लेकाले तसं करा, आपापल्या घरच्या कुऱ्हाडी गिराडी घेऊन घ्या आणि चला जंगलात, करून घेऊ काड्या आणि करू काय आहे तर फटाफट आता.
चला मग लवकर लवकर, हा काढा बैल बंडी काढा फटाफट ना चला. हा अजून इथं टाइमपास करत राहा मग चालान फटाफट चालान फटाफट करू करू काढा फटकन बैल बंडीन चालून घ्या.
हो हो, शांताराम भाऊ एक काम करतो, तू त्या आपल्या बंडीले झुपणं गिपणं लावून ठेवून दे. हा, मी येतो घरी जातो आणि बैल सोडतो आणि येतो तुझ्या घरी बंडीजवळ डायरेक्ट. हा अगं रामभाऊ, झुपणं गिपणं बंडीला लागलंच आहे, तू बैल घे आणि बैल घेऊन घरी येऊन जाय आणि चाल माहितची बंडी घेऊन. बरं चाल शांताराम, आलोच मी 5 मिनिटात.
बरं चला सगळेजण चला बरं संग मग, चला लवकर लवकर.
हो हो चला.
ताक आहे का हो गोदाबाई काय घरी जरासं? हा, ताक आहे काय? नाही हो निर्मलाबाई, ताक घेत नाही आहे बाई माहित. मग आणि ताकवाला आला होता तर अर्धा लिटर ताक घेतलं मी फक्त. हा, आणि तेवढं तर मलाच लागन. हा, काऊन त्याने घेतलं काय ताक? मग आणि चालता ताकवाला पूर्ण गावात तर घुमला होता ताकवाला, तवा नाही घेतलं काय त्या? अहो गोदाबाई, मग आणि जेव्हा ताकवाला आलता तर इन टायमात मला वावरात जावं लागलं. हा, त्या सोल्यामध्ये वान्यार आलते म्हणते, तर वान्यार हाकलालेच गेलती मी, तर तिकडून येता येता ताकवाला चालला गेला. हा, भेटच नाही झाली ना. आता सण आहे मस्त होळीचा, तर म्हटलं बा ताक बनव, तर तेच पाहायला आलते मी की बा त्या घरी असं त्या एक्स्ट्रा फिक्स्ट्रा घेऊन ठेवलं असं जास्तीचं तर दिलं असतं बा थोडंसं, मग आणून दिलं असतं असं होय. नाही ना बिचारे, आज माझ्याजवळ चिल्लर पैसे नाही होते जास्त, 15 रुपयेच होते. हा, त्याच्यानं मी अर्धा लिटरच घेतला आणि तेवढं तर आम्हाला लागतेच हो, 3-4 जण आले घरात. हा, तेवढं तर लागणच, आणि त्याच्यातलं तुला देऊन देईन तर कमी पडून जाईन मग. बरं ठीक आहे, पाहतो बा मग आता. तुम्ही एक काम कर निर्मलाबाई, शांताबाईच्या इथं जाऊन पाय, शांताबाईच्या इथं जाऊन पाय आणि तिले म्हण का बा ताक दे म्हणा अर्धा लिटर, तिने घेतलं यावेळेस थोडंसं जास्त. हा, उन्हाळा लागला म्हणे तर ताक पेते म्हणे आपण माहीतचे, तर त्याच्यानं तिनं घेतलं असं 1-1.5 लिटर जास्त. जाऊन पाय, विचारून पाय, असं तर घेऊन जातो तिच्या इथं. पाहतो बा मग गोदाबाई, आता जाऊन पाहतो, असं शांताबाईच्या इथं तर घेऊन जातो, नाही तर मग राहिला मग आता. आणि आपल्या गावात तर भेटतही नाही. पाय ना पाय, जाऊन पाय, असं तर देऊन देते ते, बायना नाही करत शांताबाई. ठीक आहे ना गोदाबाई, जाऊन पाहतो ना. होळीच्या हार्दिक शुभेच्छा व शांताबाई. Thank you thank you, तुले बी हार्दिक शुभेच्छा. झाला काय स्वयंपाक त्या होळीचा? हा, बनवला सण घेईन? कुठं हो निर्मलाबाई, जमतेम बा स्वयंपाक बनवणं चालू आहे. हा, सोल्याची डाळ ठेवली कुकरमध्ये तर शिजणं चालू आहे. सोल्याची डाळ शिजली का पुरण बनवून घेतो आणि तोपर्यंत हे बाकीचं बनवून घेतो म्हटलं. हा, भजे आहे, वडे आहे, पुऱ्या आहे, हा गोड दोड कढी, तिखट भाजी हे ते बनवून घेतो म्हणतो तोपर्यंत बा. मग डाळ शिजली का मग काय, मग फक्त पुऱ्याच बनवणार आहे ते, आणि गोड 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 बनवायला काही जास्त टाइम नाही लागत. बात होते आमचा दोघा जणांचा स्वयंपाक, आम्हाला काय टाइम लागते काय? बाद एका घंट्यात तर सणाचा स्वयंपाक होऊन जाते बा आमचा दोघा जणांचा. बनवाच किती लागते थोडं थोडं. हा ठीक आहे, बरोबर आहे शांताबाई, तुझ्या तुमच्या दोघा जणांना लागतेच किती, बाद बक बक बनवून होऊन जाते अर्ध्या एका घंट्यात. आम्हाला आहे बा 4-5 जण, 5-6 जण आहे आमच्या घरी, आम्हाला लागते थोडासा टाइम 1.5-2 घंटे. हा, सगळं बनवावं लागते त्यात, कुरवड्यापासून तर पापडापासून तर चिप्स फिप्स, हा सगळं तर सगळंच बनवावं लागते. आहे ना आता सुनगीन सुनगीन आहे बनवू लागते. हा मग काय बरं, मग आता तेवढं सुकता आहे तुले. हा सुनगीन करू लागते तर होऊन जाते, एवढं काही भारी येत नाही. हा दोघे मिळून हारून मिळून करून घ्यावाचं. हा ठीक आहे म्हणा, बात होऊन जाते. काहून काय म्हणतो ती, काही काम गिम होतं काय तुले? का सहज आली? नाही शांताबाई, मी म्हणत होती का बा आज ताकवाला आलता गावात तर ताक घेणंच नाही झालं. हा चालला गेला तो लवकर, मी इकडे तिकडे थोडीशी होती तर ताक पाहिजे होतं म्हटलं. तर गोदाबाईची इथं गेली तर गोदाबाई म्हणे मी अर्धाच लिटर घेतलं म्हणे, नेहमी ते 1-2 लिटर जास्तीचं शिवायचं घेऊन ठेवते, फ्रीज आहे तिच्या इथं तर तर खराब नाही होतं म्हणून ते म्हणे ह्या वेळेस काही ठेवलंच नाही म्हणे बाबा मी एक्स्ट्रा. हा अर्धा लिटरच घेतलं म्हणे, तर तेवढं मलाच लागल. तर मग मला वाटलं बा तू इथं असन तर दे ना अर्धा एक लिटर ताक असन तर बनवून घेतो मी कढी. हा असं असं ताक पाहिजे काय तुले अर्धा एक लिटर? ठीक आहे, घेऊन घे ना, अर्धा लिटर आहे माझ्याजवळ. तसंही आता ह्या वेळेस मी थोडंसं जास्तच घेतलं. हा उन्हाळा गिनाळा लागला आणि एमआय कडल्या इथे कसं आहे, उन्हाळ्यात मस्त ताक दही पेत खात राहते हे, तर त्याच्यानं मी 2 लिटर एक्स्ट्राचा घेऊन ठेवला आहे जास्तीचा. तर घेऊन जा त्याच्यातलं अर्धा लिटर पाहिजे तर अर्धा लिटर घेऊन जा, 1 लिटर पाहिजे असेल तर 1 लिटर घेऊन जाईल एकाने. हा सणासाठीच पाहिजे ना तुला कढी बनवण्यासाठी, मग आणता येते आपल्याला कधी बी. बरं बरं ठीक आहे ना शांताबाई, देऊन दे मग मला अर्धा लिटरच दे, अर्धा लिटरमध्ये होऊन जाते. बरं थांबून जाय बस 5 मिनिट बस. हे एवढे सगळे 2-3 कांदे आहे कापू दे एवढे, मग जातो घरात ना आणून देतो तुला ताक. बस बस 2 मिनिट. हो हो शांताबाई ठीक आहे. आणि होळी गिळीत नाही चालत का हो शांताबाई? हा किती वाजता चालतं होळीत? होळीत जाऊ आता, आपला स्वयंपाक गिंपाक झाला का, स्वयंपाक गिंपाक झाल्यावर आरतीचं टाटवाट घेऊन चाललो जाऊ 7:30 वाजता, 7 7:30 वाजता. हा मस्त पूजापाती करून होऊन जाते लवकर. तर माझ्या घराकडून जातो मग शांताबाई, आवाज देतो मला, मी बीन लेकाले संग मग मस्त संग मग करू आपण पूजापाती. ठीक आहे ना निर्मलाबाई, त्या घराकडूनच जाऊ ना, काही विषय आहे काय, आवाजच देतो ना तुले. चल मग पहिले तुला ताक देऊन देतो आणि बनवले का तू बी मस्त कर फटाफट स्वयंपाक आणि देजो आवाज मला जायच्या बाबतीत. तुझ्या जर पहिले झालं तर तू आवाज देजो, माझ्या जर पहिले झालं तर मी आवाज देईन. ठीक आहे ना.
चला आता आपली होळी होऊन गेली मस्त. हा झाल्या आता लय मोठ्या काड्या आणल्या आपण, झोडपे आणले. पहिले झोडपे झोडपे पेटून घेऊ आणि मग त्या काड्या साईड साईडनं लावून देऊ मग त्याच्यात. हा एक काय ना कसा एक काय ना पेटून विजून जाईन, त्याच्यानं पहिले ते लावून मग त्याच्या बाद ते लावून देऊ, तर सगळं होऊन जाते आपलं बराबर. हा दोन्ही गोष्टी बराबर होऊन जाते.
हो शांताराम, आणि आता तसं आहे, आता संध्याकाळी झाली ना, आता बाया येईन आता पूजा गिजा करायले. हा सगळे आता येईनच लोक पूजापाती करायले, तर पेटून देऊ मग थोडेसे अजून लोक आले का 5-10 मिनिटानं.
हो तसं करू ना गंगाराम, येऊ दे पहिले बाकीच्याले, आले एक काय ना का मग पेटून टाकू आपण होळी.
टाकून घ्या शांताराम काका आल्या घ्या, त्या तिकडे पाय येऊन राहिल्या, ते शांता काकू येऊन राहिले, ते गोदा काकू येऊन राहिली. हा लय जण येऊन राहिल्या त्या. आता आल्या का मस्त पूजा गिजा करू पहिले आणि पेटून देऊ मग होळी.
हा ना येऊ तर दे त्याले पहिले.
आल्या नाही काय हो अजून? हा अजून बाकीच्या बाया आल्या नाही काय? कोणीच नाही दिसून राहिलं इथं तर.
येणारी येतीन आता, ज्याले जसं जसं ज्याच्या घरचा स्वयंपाक झाला, घरची पूजापाती झाली, तसे तसे येतीन. हा तर आपण काय वाट पाहायची, जे आले ते आता पेटून घ्या. हा पहिले होली माताची पूजा गिजा करा आणि पेटून घ्या, बाकीचे येत राहते मग.
हो संध्याकाळी झाली ना, हा 7 वाजून गेले, अजून काय उशीर करता? जे जे आले ते आता होळी पेटून घ्या, पूजापाती करून घ्या, आणि बाकीचे येत राहते. बाकीचे आले का पूजापाती करते मग अजून.
हो हो तसंच करा आता. तर काय असं आहे, जेवढे आहे तेवढे जण मिळून मस्त पूजापाती करा, होळी गिळी पेटून घ्या आणि बाकीची येत राहते मग जशी अशी झाले झाले फुरसत भेटली त्याले त्याले. घ्या पेटवा मग.
घ्या शांताराम भाऊ, करा कार्यक्रम चालू.
बरं बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर पेटून टाकू आता होळी.
होली माता की जय.
जय.
तर नमस्कार मित्रांनो, होळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी आणि धुलिवंदन तुम्हाला सुखमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आता आम्ही आता होळी मातेची पूजा गिजा करतो आणि जातो मग घराकडे. भेटू मग उद्या संध्याकाळी नवीन भागात.